पोरांना जेवढं दुःख आहे ना पोरगी सोडून गेलो होतं ना मित्रांनो, त्याच्यापेक्षा काही पटीने दुःख आहे ना मला आहे ना सायकल बिघडलं होतं. तर चला सांगतो तुम्हाला काय झालं होतं नेमकं. तर सकाळी सकाळी डायरेक्ट कॉलेजला नाही आता आपण ओम भाऊने आपल्याला चायच्या टपरी बोलवलं. चहाला परंपरेनुसार ओमने आपल्याला चहा सांगितला. चहा बी पिऊन ओमला म्हणलं चल म्हणलं आपण डायरेक्ट आता कॉलेजला. कॉलेज बिलेज सुटल्यानंतर सार्थक भाऊ म्हणी अरे बॉटनिकल गार्डनला पाणी घालायला लागेल. अरे म्हणलं आपण थोडी घालायचं असतं, आपला अर्जुन भाऊ का आला पाणी घालायला. अर्जुन भाऊला पाणी घालायला लावलं तो इकडे आमच्यावर पिचकाऱ्या मारत होत नाही. त्याला म्हणलं दे ठेवून ये, मामा पाहून घेतील पाणी मारायचं का नाही. त्याच्यानंतर मी डायरेक्ट आलो म्हणजे कुठं नागतोड्याच्या माहेराला, म्हणजे कुठं ओमसाई सायकलला. आपल्या नागतोड्याचा आहे ना थोडा चिमट्याचा प्रॉब्लेम आणि डिस्क ब्रेकचा पॅड आहे थोडे लूज झालं, त्यासाठी नीट करायला आलो. त्यानंतर इकडं पहा आपला नागतोड्याचा मावजू म्हणजे काय नागतोडा म्हणजे स्पेशल आलेला आहे तो गिअरमध्ये. इकडं ना तुम्हाला ओमसाई सायकलमध्ये ना स्पेशल एक तर एक भारी सायकल भेटून जाते. इकडं स्टंटवाल्या सायकल पण इकडं मस्तपैकी आणि इकडं रिपेरिंग पण होते. इकडे सगळे टॉपचे मॉडेल, त्याच्यामधलं आपला नागतोडा पण एक टॉपचा मॉडेलमधला आलेला आहे. काकांना म्हणलं सायकल बिकल दाखव, थोडी माहिती बिहिती सांगा. ही स्टंट बाईक लहान पोरांची आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एकदम डिस्क ब्रेक वगैरे. आणि काकांची तंगडी दाखवायची स्टाईल थोडं मला युनिक वाटली नाही का. आलं म्हणलं ओमसाई सायकल आल्याचा विषयच वेगळा आहे नाही का. त्यानंतर हे बी राईडचं बुक हातात घेऊन मी मस्तपैकी पाहतो. काका म्हणे इकडे आण, तुला काय कळतं म्हणे. त्याच्यानंतर काका म्हणे हो म्हणे आपल्या काय ना इलेक्ट्रिक सायकल येऊ राहिलं म्हणे, अब ही एक आहे आणि ही एक आहे म्हणे, तुम्हाला कोणाला लागत असेल तर नक्की सांगा म्हणे, मस्त स्वतःत मस्त भेटून जाईन म्हणे. त्यानंतर यांच्याकडे जॉयची ई बाईक आहे आणि ही चार्जिंगवरची चालणारी बाईक आहे. पहिल्यांदा त्यांच्याकडे आलेली आहे जॉयची ई बाईक कुलगोमधली. त्यानंतर म्हणलं लगे आत म्हणलं चला मला हँडल ग्रिपर घेऊन टाकू नागतोड्याला. त्यानंतर नागतोड्याची ग्रिपर विपर घेऊन तयार आपण घरी.